Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मुसळधार पावसाने घोगाव रेल्वे भुयारी पुलाखाली पाणी, वाहतूक ठप्प. पलूस तालुक्यातील घोगाव परिसराला विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने झोडपले. यामुळे घोगाव परिसरात पाणीच पाणी झाले. परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे ओढे, नाले, गटारींसह रस्त्यावरही पाणी ओसंडून वाहत होते. या पावसामुळे पुणे कोल्हापूर मार्गाच्या दुहेरीकरणात घोगाव येथे रेल्वे गेटऐवजी बांधलेल्या भुयारी पुलाखाली पाणी साचून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. मध्य रेल्वेने पुणे कोल्हापूर रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणात रेल्वे गेटऐवजी अनेक ठिकाणी भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता बांधलेल्या भुयारी पुलाखाली पाणी साचत आहे. या गोष्टींचा रेल्वे प्रशासनाने विचार करणे गरजेचे आहे. घोगाव तालुका पलूस येथील रेल्वे भुयारी मार्गाला दुपारी झालेल्या पावसाने धबधब्याचे स्वरूप आले आहे. भुयारी मार्ग पाण्याने भरला आहे. पहिल्याच पावसात घोगाव दुधंडीसह परिसरातील लोकांना या भुयारी मार्गाचा वापर करता येत नाही. या भुयारी मार्गाचे काम निकृष्ट झाल्याने या भुयारी मार्गातील पाण्याचा लवकर निचरा होत नाही. या रेल्वे भुयारी मार्गापासून थोड्या अंतरावर डोंगराळ भाग आहे, त्यामुळे कायमच या भुयारी मार्गात पाणी पाझरत आहे. परिसरातील लोकांचे ठेकेदार व घोगाव रेल्वे भुयारी मार्ग काम पाहणी रेल्वे अधिकाऱ्यांकडे मागणी होती. पावसाळ्यात या भुयारी मार्गात पाणी साचू नये, डोंगराळ भागातून येणारे पाणी या भुयारी मार्गात येऊ नये. ठेकेदारांनी ओके ओके म्हणत हवे तसेच केले. लोकांचे म्हणणे ऐकले नाही, करायचे तेच केले. याचा परिसर व गावातील लोकांना त्रास होत आहे. पहिलाच पावसाळा आणि पाणी साचले आहे.
ए ओमनी आहे का? जाणार की शंभर टक्के.